संध्याकाळचे अकरा वाजलेले होते. एका घरामध्ये एक महिला एकटीच बसलेली होती, एकटीच झोपण्याची तयारी करत होती. पण मात्र काही वेळातच त्या ठिकाणचा घराचा दरवाजा वाजला आणि बाहेरून आवाज आला. आता महिलेनं दरवाजा उघडून पाहिलं तर तिला तिच्या ओळखीचाच एक व्यक्ती दिसला. पण मात्र तिनं विचारलं, एवढ्या रात्री काय काम आहे आणि एवढ्या रात्री अचानक असं कसं काय येणं झालं? तेव्हा त्या समोरच्या व्यक्तीनं सांगितलं की मला खूप अर्जंट काम आहे आणि ते काम आत्ताच सांगावं लागतं, आत्ताच करावं लागतं. असं म्हणून त्या व्यक्तीनं त्या महिलेच्या घरामध्ये प्रवेश केला आणि त्या महिलेसोबत सगळं काही केलं. रात्रभर जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तोपर्यंत सगळं काही केलं आणि त्यामधून घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक कृत्य. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच हिंगोलीची. हिंगोली ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या परिसरामध्ये राहणारी एक तीस वर्षीय महिला आहे आणि याच परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे आणि तिच्यासोबतच घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे. तारीख आहे अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसची. अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसला या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा झाला. हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलंय म्हणून समोर आलंय. पण मात्र या संपूर्ण घटनेला सुरुवात होते ती म्हणजे सव्वीस ऑगस्ट ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान या काळामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि त्या महिलेसोबत घडलेलं संपूर्ण कृत्य आहे. तारीख आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेवीसची, संध्याकाळी अकरा वाजलेले होते आणि ती जी महिला आहे त्या महिलेच्या घरी कोणी नव्हतं. ती महिला एकटीच त्या ठिकाणी होती. तिचा नवरा काही कामधंद्यानिमित्त बाहेर गावी गेला होता. आता त्या ठिकाणी एक व्यक्ती आला, घराचा दरवाजा वाजू लागला. त्या महिलेनं विचारलं कोण आहे, त्यानं त्याचं नाव सांगितलं. महिलेला वाटलं आपल्या ओळखीचाच माणूस आहे म्हणून तिनं दार उघडलं आणि विचारलं काय काम आहे. तेव्हा तो जो व्यक्ती आहे, तो जो आरोपी आहे, तो त्या महिलेला म्हणाला की तुझ्या नवऱ्याबद्दल मला काही गोष्टी सांगायच्यात. तुझ्या नवऱ्याचं बाहेर एका महिलेसोबत लफडं चालू आहे, तो तिकडं जातो, तिच्यासोबत सगळं काही करतो आणि तुझ्या नवऱ्याची वागणूक काही बरोबर नाही, असं तो व्यक्ती त्या महिलेला सांगू लागला. आणि त्या महिलेला या सगळ्या बोलण्या बोलण्यामध्ये त्यांनी गुंग केलं आणि मग तिच्यासोबत जबरदस्ती केली, तिच्यासोबत शारीरिक संबंधसुद्धा ठेवले आणि मग तिथून तो निघून गेला. बरं, तिथून निघून गेल्यानंतर तो काही गपचूप बसला नाही. त्यानं ज्या पद्धतीनं त्या महिलेसोबत केलंय त्याची माहिती त्यानं अजून एका व्यक्तीला दिली. मग दुसऱ्या व्यक्तीनं ती गोष्ट ऐकल्यानंतर त्यालासुद्धा उत्सुकता वाटू लागली. त्यालासुद्धा त्या महिलेबरोबर त्याच पद्धतीनं करू वाटू लागलं ज्या पद्धतीनं त्या पहिल्या व्यक्तीनं केलंय. मग त्या दुसऱ्या व्यक्तीसुद्धा त्या महिलेच्या घरी गेला आणि त्या महिलेला म्हणला की मला सगळं काही माहीत झालंय की तू तुझ्या नवऱ्या व्यतिरिक्त सुद्धा त्या व्यक्तीबरोबर संबंध ठेवलेत, त्याच्यासोबत सगळं काही केलंय, आता तुला मला सुद्धा त्याच पद्धतीनं करू द्यावा लागेल आणि मन मोकळंपणाने सगळं काही होऊ द्यावं लागेल, नाहीतर मग ही गोष्ट मी तुझ्या नवऱ्याला सांगेल, समाजामध्ये सांगेल, तुझी मोठी बदनामी होईल. त्या भीतीपोटी त्या महिलेनं त्या दुसऱ्या व्यक्तीला सुद्धा त्याच पद्धतीनं सगळं काही करू दिलं आणि मग तो व्यक्तीसुद्धा त्या ठिकाणाहून निघून गेला. आता मात्र ती महिला मोठ्या प्रमाणात त्रस्त झाली होती, घाबरली होती आणि कसेबसे दिवस काढत होती. पण जेव्हा जेव्हा तिचा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा अशा पद्धतीनं हे लोक त्या तरुणीला, त्या महिलेला परेशान करायचे. आता या दोघा जणांनी त्या महिलेवर जबरदस्ती केली होती आणि या दोघांनी एका तिसऱ्या व्यक्तीला ही माहिती सांगितली होती आणि तो तिसरा व्यक्तीसुद्धा त्या महिलेकडं त्याच पद्धतीनं गेला आणि त्या महिलेवर पुन्हा दबाव टाकला, तिला धमकी दिली की तू तुझ्या नवऱ्या व्यतिरिक्त आणखी दोन लोकांच्या संपर्कात आहेस, त्यांच्यासोबत सगळं काही करतेस आणि जर तू मला त्याच पद्धतीनं करू दिलं नाही तर मग मी सुद्धा सगळ्यांना गोष्ट सांगेल, तुझं नाव खराब होईल, बदनामी होईल, अशी धमकी त्या महिलेला दिली. आणि बारीबारीनं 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 त्या तिघा जणांनी त्या विवाहित महिलेवर अशा पद्धतीनं जबरदस्ती केली. आता या सगळ्या जबरदस्तीमुळं ती महिला मोठ्या प्रमाणात त्रस्त झाली होती. तिला आता या संपूर्ण प्रकरणाची लाज वाटू लागली, म्हणून ती ती गाव सोडून तिच्या माहेरी गेली आणि माहेरी गेल्यानंतर सुद्धा उदास राहू लागली, आनंदी राहत नव्हती. म्हणून घरच्यांनी विश्वासात घेऊन त्या महिलेला सगळं काही विचारलं, तेव्हा तिनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि मग तात्काळ ते जवळच्या हिंगोली ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्या ठिकाणी फिर्याद दाखल केली, त्या ठिकाणी तक्रार दाखल केली आणि त्यामध्ये आरोपींची नावंसुद्धा सांगितली. त्यामध्ये पहिले आरोपीचं नाव आहे लक्ष्मण पठाडे, दुसरा आरोपी आहे त्याचं नाव आहे रामप्रसाद पठाडे, तर तिसरा आरोपी जो आहे त्याचं नाव आहे ज्ञानेश्वर पठाडे. अशा पद्धतीनं या तीन जणांनी त्या महिलेवर अत्याचार केला, त्या महिलेवर जबरदस्ती केली असा आरोप त्या महिलेनं या तीन आरोपींवर, या तीन लोकांवर लावलेला आहे. आता या संपूर्ण घटनेचा प्रकरणाचा तपास त्या ठिकाणचे जे पोलीस निरीक्षक आहेत सोनाजी आमले आणि जमादार आकाश पंडितकर हे करत आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा तपास झाल्यानंतर सत्य काय ते समोर येईलच. पण मात्र जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय. बाहेरच्या लोकांकडून तर वाढलंयच, पण मात्र या ठिकाणी ओळखीचे पाळखीचे लोकांकडून सुद्धा अशा पद्धतीनं कृत्य घडतायत हे आपल्याला या घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.